पाथर्डी बैल बाजाराचा वार हा बुधवार असतो. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. किंमत सांगा त्यांची.
सांगितली 3.75 लाख.
3.75 लाख का?
चार चार.
यांची किंमत?
एक एकटा सुट्टा आहे.
याची किंमत?
45.
टायरला?
4 टनाच्या बोली दे.
4 टनाची बोली. 9127. किंमत?
70,000.
कमी जादा होती ना?
थोडेफार.
व्यवहारात कमी जादा होती ना?
होते ना.
कसे दाताले दोन्ही? सहा सहा दाते का? जोडात कशी काय किंमत सांगितली?
जोडी.
काय किंमत आहे?
सांगायला 1,91,000.
1,91,000. कमी जादा होती. सगळी बोली ना?
सगळी.
दाताला कशी ती? कडदातर आहेत का? कमी जादा होईल. दोन्ही काय चालत ते?
त्यांची 1.51.
1.51. दाताला?
कडदात.
कडदातर आहेत. यावरात कमी जादा होते. 1.51 सांगा त्यांची.
पाटील.
976326 0410. दाताला कसे ते? चार चार दाती आहेत का? काय किंमत सांगा त्यांची?
सांगितली 3.75 लाख.
3.75 लाख का? द्यायला कशी होईल? कमी जादा होईल का? हे कसे आहेत दाताला? आवरले कडदातर. यांची किंमत?
1.20.
1,20,000. चालू आहे सगळ्या कामाला, सगळ्या बोलीत ना, मारीत बिरीत नाही ना?
काहीच नाही.
हां, चला.
चार चार.
यांची किंमत?
एक दहा.
एकदा व्यवहारात कमी जादा होते. सगळ्याच बोलीत ना? हे मागचं आहे?
एकटा सुट्टा आहे.
याची किंमत?
45.
दोन्ही काय चालवतो?
हा, दोन्ही काय झोपली.
कमी जादा होईल व्यवहारात. हा, हे तुमचाच आहे का?
हा,
टायरला?
4 टनाच्या बोली दे.
4 टनाची बोलीत का? यावर किंमत काय सांगितली? 50ला फायनल. यांच्या कमी जादा होते ना?
हा, सगळे.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
917272.
917272.
9127.
9127.
समोरून काढा नाही, व्हिडिओच्या फ्रंटला सोडा.
गचकन जरा काय नाही करीत.
आता दोनदा ते.
यांची किंमत?
त्यांची किंमत 70,000.
झुपलेली आहेत का नाही?
पक्के झोपलेले.
पक्के झुपलेले आहेत का?
पक्के झोपले, सगळे कामाला चालू.
हां, किंमत?
70,000.
कमी जादा होती ना?
थोडेफार.
हे?
हे दोन दोनदा ते.
यांची किंमत?
75,000.
झुपलेले?
पक्क्या कामाला.
अवताल त्या सगळ्या काम?
सगळ्या कामाला चालू.
मारीत बिरीत नाही ना?
गरीब आहे.
यो एकटाच आहे?
साधा ते.
याची किंमत?
ते 40,000.
40,000 का? काय बट्टा बिट्टा काही नाही?
काहीच नाही, बट्टा बिट्टा काही नाही.
हे?
ते कर्जात करते.
यांची किंमत?
70,000.
70,000 का? यावर कमी जात होते ना?
होते थोडं.
ही
ते त्यांच्या सांगायला 95,000.
55,000. टायर बिअर केलेलं का नाही?
हो, टायर करून आले.
टायर करून आलेल का? मोबाईल नंबर सांगा.
87 88.
87 88.
99.
99.
84.
84.
27.
27.